भगूर नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी रंगत आता वाढत चालली आहे. सर्व पक्षांचा पाठिंबा असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रेरणा बलकवडे या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार असल्याने त्यांना भाजपा, शिवसेना, ठाकरे गट, मनसे आणि इतर सर्व पक्ष एकत्रित पाठिंबा दर्शवला आहे. राष्ट्रवादीच्या उमेदवार प्रेरणा बलकवडे यांच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार प्रेरणा बलकवडे याच नगराध्यक्षपदी विराजमान होतील असा विश्वास व्यक्त केला आहे.
आजच्या या प्रचार शुभारंभाच्या नारळ फोडण्यासाठी जो आपण कार्यक्रम आयोजित केला आहे, त्या कार्यक्रमासाठी प्रचंड संख्येने उपस्थित असलेला बगुरकरचा माझा सुज्ञ नागरिक, माझे भाऊ बहिणी आणि स्टेजवरील असंख्य नेते, आताच मार्गस्थ झालेले माजी खासदार पिंगळे साहेब, आपल्या लाडक्या आमदार आणि मुख्यमंत्र्यांची, उपमुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण सरोजताई आहिरे आणि असंख्य कार्यकर्ते, एकाचं नाव घेणं शक्य नाही, आणि असंख्य भगूरचे चाहते कार्यकर्त्यांनो आणि नागरिकांनो, आपला आजचा प्रतिसाद पाहून प्रेरणाताई, आपला विजय नक्की झालेला आहे, झालेला आहे ना? परंतु आपली लढाई मोठी आहे, प्रस्थापितांविरुद्ध लढाई आहे, आपल्याला निकराने लढावं लागेल. आजचा प्रतिसादाने आम्ही खूप उत्साहित झालेलो आहोत. अजून प्रतिसाद आम्हाला मिळेल. आणि प्रेरणाताई, काही लोक हो म्हणत नव्हते, मुखसंमती अनेक लोकांची आहे, जे उघड बोलणार नाहीये. एवढंच बोलतो, उशीर झालेला आहे, आमदारांना बोलायचं आहे म्हणून मी थांबतो. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
सदस्याच्या माध्यमातूनही करू शकतात आणि या भगूरच्या नगराध्यक्षाच्या पदाच्या माध्यमातूनही करू शकतात. तेच वॉटर, तेच मीटर आणि तेच गटर, तेच रस्ते खोदायचे आणि तेच करायचे. आणि सर्वात ज्वलंत असलेला प्रश्न, गायब झालेलं गार्डन ही बहीण तुमची उभी करून दाखवेल, हा माझा शब्द आहे. या माध्यमातून आपण सर्वांनी आम्हाला आपली सेवा करण्याची संधी द्या. शासन पातळीवरचे काही प्रश्न असतील, निधी आणायचा प्रश्न असेल, नक्कीच तुमच्या सर्वांची लेक म्हणून मी या सर्व उमेदवारांच्या पाठीशी भक्कमपणे उभी आहे आणि कायम राहील. आणि या भगूरचा विकास मला या वॉटर मीटर गटरच्या पलीकडे घेऊन जायचा आहे आणि ती करण्याची संधी मी माझ्या माध्यमातून, या उमेदवारांच्या माध्यमातून मागत आहे. 2024ला आज माझं भाग्य आहे की आज 23 नोव्हेंबर, मागच्याच वर्षी आपल्या सर्वांनी मतांच्या रूपाने मला कौल माझ्या पदरात टाकला आणि एक वर्षापूर्वी मी आपली विधानसभेची सदस्य म्हणून निवडून आले होते.
मी या स्टेजच्या माध्यमातून सर्व भगूरकरांचे, सर्व सर्व देवळाली मतदारसंघातल्या माझ्या मायबाप जनतेचे मनापासून आभार व्यक्त करते की पुन्हा एकदा त्यांनी मला ही संधी दिली. परंतु तालुक्याचा विकास आणि भगूरचा विकास याच्यामध्ये तफावत आहे. ते तफावतीची कारणं मी आपल्यासमोर मांडेल. त्या कारणांवर आपण सर्व विचार कराल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि हा बदल आपण भगूर नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष पद आणि सर्व नगरसेवक हे या युतीचे देऊन आपण सर्वजण आम्हाला आशीर्वाद द्याल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि ही संधी आपल्याला जे जे चिन्ह सांगितलेलं आहे ज्या ज्या प्रभागांमध्ये हे करावं लागलं, हे करावं लागलं कारण याची गरज होती. कारण डिवाइड अँड रूल, विभाजा आणि राज्य करा, हे जे आतापर्यंत 25 ते 30 वर्षांमध्ये पूर्ण तालुक्यातही चालू होतं आणि या भगूरमध्येही तेच चालू होतं. परंतु सर्वजण एकत्र मिळून, मला माहित आहे माझ्या मागे गर्दी जरी दिसली नाही तर गर्दी मात्र माझ्यासोबत आहे. त्या प्रत्येक गर्दीला न्याय देण्यासाठी या भगूरची जबाबदारी मी घेतलेली आहे. म्हणून या भगूरकरांच्या विकासासाठी, या स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जन्मभूमीच्या विकासासाठी आम्हाला सर्वांना एक संधी द्या असं नम्रतेचं आवाहन मी आपल्या सर्वांपुढे करते. आणि आजपासून सुरू झालेल्या प्रचाराला आपण सर्वांनी प्रतिसाद देऊन मतांच्या रूपाने बदल घडवून या, एवढीच नम्रतेची विनंती करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रेम करणाऱ्या या ठिकाणी सगळ्या उपस्थित राहिलेल्या माझ्या गावकरी म्हणायला हरकत नाही, माझ्या मैत्रिणी म्हणायला हरकत नाही, आशीर्वाद द्यायला आलेले माझे सगळे ज्येष्ठ आणि या ठिकाणी उपस्थित माता भगिनी आणि बंधू, आज या ठिकाणी तुम्ही सगळेजण माझ्या पाठीशी प्रचाराच्या शुभारंभासाठी आल्या त्यासाठी नतमस्तक होऊन तुम्हाला सगळ्यांना पहिलं तर आभार व्यक्त करते. भगूरची एक लेक, सून, मुलगी, तुमची बहीण या ठिकाणी मोठी लढाई लढतीये आणि या ठिकाणी तुमचा आशीर्वाद असाच 8 दिवस माझ्या मागे राहू द्या. 2 तारखेला आपला निवडणूक आहे. 2 तारखेपर्यंत असाच सगळ्यांनी वेळ द्या आणि माझ्यासाठी स्वतः उमेदवार आहात असं समजून काम करा. आणि काम करायची संधी दिली किंवा भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस व उबाठा यांनी मला जी नगराध्यक्ष पदासाठी संधी दिली त्यासाठी धन्यवाद. आणि सगळ्यांचा पाठिंबा माझ्या मागे असाच राहू द्या. देणार ना पाठिंबा? नक्की? मोठी लढाई आहे, 8 दिवस राहणार ना सोबत?
सगळे नाही हो म्हणत आहेत.
हो.
सगळे देणार ना साथ? Thank you.
यावेळी आमदार सरोज अहिरे, माजी खासदार देविदास पिंगळे, एकनाथ शेट्टे, प्रेरणा गायकवाड, दीपक बलकवडे, गोरखनाथ बलकवडे, सचिन ठाकरे, गिरीश पालवे, काकासाहेब देशमुख, अंबादास आडके, विलास कुलकर्णी, मेहबूब शेख, ज्येष्ठ नागरिक संघाचे माजी अध्यक्ष दादासाहेब देशमुख, सूत्रसंचालन विशाल बलकवडे, शांताराम बापू शेट्टे, सुमित चव्हाण, माजी महापौर सतीश कुलकर्णी, गणेश हसे, अरुण शेठ चव्हाण, मधुकर कापसे, निवृत्ती अरिंगळे, दत्ताभाऊ चव्हाण, बाळासाहेब म्हस्के, युवराज जुंद्रे, मनोहर कोरडे, शरद गायके, अशोक लोहिया, मदन शेठ लाहोटी, जीतू कुंवर, विनोद देशमुख, शेखर कस्तुरे, कमलाकर देशमुख, विलास वाघ, अनिल कासार, नितीन काळे, राजू ओव्हळ, महेश जाधव, भूषण करंजकर, मधुकर कापसे, जावेद शेख, रोहित चव्हाण, मदन लाहोटी, राष्ट्रवादी काँग्रेसचे पक्ष निरीक्षक गोकुळ बाराशे, तालुका कार्य अध्यक्ष हिरामन शेठ जाधव, जिल्हा सरचिटणीस योगेश देवरगावकर, बालू भागवत यांच्यासह परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सनी काळे, नाशिकरोड.